मित्रांनो, हे बघा, आमच्या घरी नवीन दोन पाहुणे आलेले. दोन तीन दिवस झाले, दोन तीन दिवसापासून येले. इतके मस्तीखोर पाहुणे दोघंजणं, लय मस्ती करीत आहे. इकडे तिकडे उडायचा प्रयत्न करीत आहे, पण त्यांना अजून उडता येत नाही. आणि त्यांना उडता यायला लागलं की आम्ही त्यांना सोडून देणार आहे बाहेर. तेव्हा खाता पण मस्त किती बाहेर. तेव्हा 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 आय.
ते बाय, याला खाताच येत नाही रे, हा खायला पाहतो पण याला मोठं खाताच येत नाही.
ते एवढं मोठं दिलं म्हणून त्यांनी खाल्लं नाही, छोटं छोटं द्यायचं त्याला. आणि किती छान आहे, बघितले ना मित्रांनो दोन्ही पाहुणे.
हे आईच्या हातूनच खायला पाहतो बरं का.
मित्रांनो, कसे वाटले पाहुणे आम्हाला मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला.